ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज गुरुवार. हं? आपलं नेहमीप्रमाणे जे आपले शिवपूजा, हं? दत्तपूजा ह्या गोष्टी केल्या आहेत. हं? आणि आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की आपण गुरुवारी एक विशेष एक काम करत असतो. कोणतं काम? की जी बाधित व्यक्ती आहेत, समजा भूत बाधा म्हणतो आपण अथवा जादूटोणा, अशा काही काही गोष्टी असतात, त्याबद्दल त्यांच्यासाठी प्रार्थना करत असतो दत्तगुरु चरणी, की त्यांना जो त्रास होतोय बाधेचा तो दूर व्हावा यासाठी प्रार्थना करत असतो. आता आम्ही प्रार्थना करतो, मान्य, आमचं कर्तव्य आम्ही करतो, परंतु तुम्ही ते किती मनावर घेता हे सुद्धा अवलंबून असतं. लक्षात आलं का तुमच्या? की समजा आमचं कर्तव्य आम्ही केलं, परंतु तुम्ही किती मनावर घेता यावर सुद्धा तुमचा त्रास कमी होण्याचे चिन्ह जास्त असतात. तर आता समजा तुम्ही डोक्यात घेतला, आम्ही कितीही काही केलं आणि तुम्ही डोक्यात येत नाही मला त्रासच आहे, मला त्रासच आहे, त्रासच आहे, तर ते शक्यतो दूर होत नाही. खूप वेळा आपलं मन आपलं मन जे असतं ते मन फार घातकी ठरतं कधी कधी. कधी कधी म्हणजे तुम्ही जर मनामध्ये चांगला विचार केला चांगला विचार केला तर चांगलं होतं, वाईट विचार केला तर वाईट होतं. लक्षात घ्या. आता तुम्ही म्हणाल की हे काय प्रकार आहे, तर असं असतं. आता समजा तुमच्या डोक्यात सतत असलं की नाही नाही मला कुणीतरी काहीतरी केलंय, मला कुणीतरी केलंय, माझ्या कुटुंबाला केलंय, माझ्या माणसाला केलंय, माझं असंच जर तुमच्या मनात सतत सतत येत असेल तर ते नक्कीच तसं झालेलं असतं. लक्षात आलं तुमच्या? ज्या वेळेस आपलं मन सारखं सारखं तेच ते तेच तेच गोष्ट जर करत असेल तर ते तसं होतं, नसलं झालं तरी होतं. हम्म कदाचित नुसतं तुम्हाला शंका आली तर तुम्ही त्यावर विचार करत गेलात तुम्ही सतत, तर ते तसंच होणार, नसेल झालं तरी. हम्म समजा तुम्हाला थोडंसं एक अशक्तपणा वाटतो कदाचित, एक अशक्तपणा, आणि थोडंसं काही समजा कामानं कुठल्या काही होतं कधी कधी माणसामध्ये थोडंसं शरीरामध्ये बदल झाला की होतं काही त्रास होतो. आणि एखादी व्यक्ती जर तुम्हाला चलत चलत म्हणले, अगर तुमच्या जवळची कुणी व्यक्ती म्हटले असं, तुमची मित्र मैत्रीण कुणी विजय असले म्हटले की का जरा तोंड तुमचं खराबच दिसायलंय, जरा डोळे असेच दिसायलेत, डोळे खोलच गेलेत, जरा चेहऱ्यावर तेजच नाही, मग तुमच्या लक्षात तुम्हाला आणून दिलं की तुमच्या लक्षात येतं की अरे आपलं दुखतंय, आणि मग खरंच तुमचं तशा पद्धतीनं दुखतं. लक्षात घ्या, तशा पद्धतीनं दुखतं ते तसं. हं? तुम्हाला थोडंसं असतं, पण ही जी मन म्हणलेली भर आणि तुमचं मन ज्या वेळेस त्या गोष्टीवर होतं ना त्यावेळेस जास्त होतं ते. हं? मी म्हणत नाही की अशा गोष्टी नाहीत असं नाही, आहेत, परंतु तुम्ही किती मनावर घ्यायचं हे तुम्ही ठरवायचं असतं. तुम्ही जर सतत मनावर तेच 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 घेत असाल तर ते नक्कीच तसं होतं, कुठल्याही गोष्टीचं असतील. आता हे जादूटोण्याचाच हा प्रकार नाही, तर तुमच्या इतरही गोष्टी. जर तुम्हाला उगाच एखादे व्यक्ती तुमच्याकडे बघते हा आणि तुमचा तिचा काहीतरी विरोध असेल थोडासा, तर तुम्हाला कदाचित वाटतं तिनं बघितलं की हिनंच काहीतरी केलं, काहीतरी केलं, असं होतं. हा, जसं का म्हणतात ना, नाक खाजवतं नकटं वरमतं. अरे एखाद्याचं नाक असं समजा मला सर्दी झाली म्हणून असं सहज जरी केलं तर नकट्या माणसाला वाटतं की मला बघूनच केलं, वाटतं का नाही तसं? त्याचं आता काही नसतं त्या डोक्यात, त्याच्या त्याच्या असं का मला मला सर्दी झाली म्हणून असं केलं, सहज मी केलं, पण त्या समोरच्या एखाद्या नकट्या माणसाने मुद्दाम म्हणून मला का बघून करतंय हे, ही त्याचा त्याचा प्रश्न आहे. तशा गोष्टी ती त्याच्या त्याच्या गोष्टीमध्ये काही गोष्टी करत असेल त्याचं त्या, तरी तुम्ही तुमची किती मनावर त्याचं घेता यावर बी बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. त्यासाठी तुम्ही जरी असेल तुमच्यासाठी काही गोष्ट करत असेल, मी म्हणत नाही करत नाही असं नाही, तुमच्यासाठी जरी करत असलं तरी तरी तुम्ही तेवढं मनावर घेऊ नका, घेऊ नका मनावर. मनावर जर नाही घेतलं तर काहीच होत नाही, लक्षात घ्या. समजा एखादी समजा व्यक्ती मला एक अमुक अमुक गोष्ट दिली, मी नाही घेतली तर ती कशाला माझ्याकडे येते? मी घ्यायचीच नाही, मी ठरवलं की ती वस्तू घ्यायचीच नाही, मग मला काय त्याचा काही संबंध आहे? हं? एखादं समजा शिवी द्यायली, ती तुमच्या नावानं दिली शिवी, ठीक आहे, शिवी आ दिली शिवी, पण तुम्ही घ्यायची नाही मनावरती. तुम्ही मनावर नाही घेतली तर तुम्हाला काहीच होत नाही, पण तुम्ही जर मनावर घेतलं तर तुम्हाला त्रास होतो, लक्षात घ्या. तशाच प्रकारचं कुठलीही गोष्ट समजा जादूटोण्यातले जे असतात ती त्यांनी जरी समजा तिकडून सोडलं, तशी जादूटोण्याची पावर सोडली, शक्ती सोडली, तुम्ही किती मनावर घ्यायची हे तुम्ही ठरवायचं. तुम्ही जर नाही मनावर घेतलं ते तर नाही काही होत. तुम्ही जितका मनावर घेताल तितका तुम्हाला त्रास होतो, लक्षात घ्या. हां, त्यासाठी किती मनावर घ्यायचं हे तुम्ही ठरवा आणि अशा गोष्टीपासून अलप्त जरा राहा. आणि समजा तुम्हाला एवढ्यातून बी जरी त्रास होत असेल तर ज्या वेळेस आपण का सगळ्यात गोष्ट तर ह्या जी गोष्ट असतात तर महादेव शंभूपासून काही मंत्र वगैरे केलेले असतात, आणि ह्या गोष्टी त्याच्यापासून केलेल्या असतात, त्याचेच मंत्र असतात. जर तुम्ही नियमितपणे शिवपूजा ही जर करत गेलात तर तुम्हाला अशा गोष्टीचा त्रास होणार नाही, मी त्याची गॅरंटी देतो. तुम्ही देवावर श्रद्धा ठेवा, देवावर श्रद्धा ठेवा आणि ते देवाचं करतात. कदाचित तुम्हाला असेल त्रास, म्हणत नाही, आता समजा दत्तगुरूचे मंत्र म्हणा अथवा हे आपलं शंभूचं आहे, या गोष्टी तुम्ही सतत करत राहा. तुम्हाला काय करायचं करू द्या हो कुणी, पण तुम्हाला जर ह्या सेवेमध्ये राहिलात तुम्ही तर तुम्हाला अजिबात त्रास नाही. दत्तगुरूचे मंत्र आहेत, खूप मंत्र आहेत, आणि शंभूचे मंत्र आहेत. तुम्हाला जे जमतं, जे आवडतं ते करा. दोन्हीही ही देवता ज्या आहेत त्या तुम्हाला जे होणारा त्रास आहे, बाधेचा जो त्रास हो आहे तो शंभर टक्के दूर होतो. इकडं तिकडं तिकडं जादूटोणीच्या म्हणजे लोक असे जाणते नेनते कोणते असतात ना, त्यांच्या नादी लागू नका आणि विनाकारण पैसे घालू नका. एवढंच आजच्या गुरुवार दिनी तुम्हाला सांगाय एक विनंती करतोय मी. तर असो, याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.